राधाकृष्णाचं आहे हे नाटक पाहिल्यानंतर थोडं त्यांच्यावरच एक गाणं म्हणायची संधी मला इथे मिळाली आहे. प्रयत्न करते. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
बारा सोळा गवळ्याच्या नारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, नटून चालल्या मथुरे बाजारी, नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडाने माझा फोडला गळा, त्याने मारला खडाने माझा फोडला गळा, त्याने फोडिला घागरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी,
कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी,
कान वाजवी बासरी,
कान वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्री हरी, यशोदा बोले बाळ श्री हरी, छेडू नको रे गोकुळ नगरी, छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी कन पलंगावरी, राधिकेच्या घरी कन पलंगावरी, राधा झाली गोपावरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवी तो बासरी, कान वाजवी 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 दोन वाजवी बासरी. Thank you.
Hello, खूप छान.
थांबा थांबा थांबा. अ, खरंच एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, फक्त गाण्यासाठीच नाही पण अ, इतकं गेली तीन ते चार वर्ष कोकण महोत्सव संपूर्ण मीरा भाईंदरमध्ये यशस्वी करणं एका महिलेसाठी किती कठीण असू शकतं हे आपण समजू शकतो आजच्या काळामध्ये. परंतु एकटी महिला काय करू शकते हे अ, आपलं उदाहरण मीरा भाईंदरमधलं आमच्या लाडक्या नेत्या नीलमताई ढवण आणि अ, आमचे उपशहर प्रमुख नाना धाडीवाला आणि यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे आणि यांना एक अ, कौटुंबिक सोहळा म्हणून एक कौतुक करायचं आहे या ठिकाणी. मी त्यांना विनंती करतो संपूर्ण कुटुंबाला की त्यांनी नीलमताईंचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, त्याबद्दल अश्वमेध महिला प्रतिष्ठान आणि संपूर्ण कोकण महोत्सवातर्फे आम्ही त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.